आमच्या इथून जेव्हा विचारणा झाली त्यावेळी विद्यमान खासदार rajendra gavit साहेबांचा सगळ्याच कार्यकर्त्यांनी नाव सुचवलेलं आहे आणि गावित साहेबांचं काम देखील खूप चांगलं आहे, त्याच्यामुळे गावित साहेबच या मतदारसंघाचे उमेदवार असतील अशी आमची अपेक्षा आहे. आता महायुती ही नॅचरल जी युती होती ती पुन्हा एकदा ह्या महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष हातात हात घालून काम करतायत. eknath shinde साहेब, आपल्याला कल्पना आहे की मुख्यमंत्री म्हणून त्यांचं काम जे महाराष्ट्राने पूर्ण महाराष्ट्राने ॲप्रिशिएट केलेलं आहे, त्याच्यामुळे निश्चितच ह्या सगळ्या गोष्टीचा आम्हाला फायदा होणार आहे. Palghar Lok sabha मतदारसंघामध्ये महायुतीचा मोठ्या फरकाने यावेळी विजय होणार आहे एवढं मी निश्चित सांगू शकतो आपल्याला. ते असं म्हणतात की आम्ही मजबूत आहेत, परंतु बहुजन विकास आघाडीचं आपण आजच्या घडीची जर परिस्थिती पाहिली तर डहाणूला म डहाणू म मतदारसंघातलं त्यांचं अस्तित्व संपलेलं आहे, पालघरमधलं त्यांचं अस्तित्व संपलेलं आहे, विक्रमगड या भागातलं देखील त्यांचं अस्तित्व संपलेलं आहे, अगदी इथे मीरा भाईंदरला काय होतं ते देखील संपलेलं आहे. आता उरलं आहे ते फक्त वसई Virar मध्ये आणि हे उर्वरितचे वाचवण्यासाठी सगळा हा आटापीट आहे. त्याच्यामुळे त्यांच्या म्हणण्यामध्ये मला काही दम वाटत नाही. यावेळी त्यांचा उमेदवार निवडून येणार नाही, किंबहुना मला तर असं वाटते की ही विधानसभेसाठी बार्गनिंग पॉवर वाढावी म्हणून कदाचित हा त्यांचा केविलवाणा प्रयत्न आहे, परंतु यावेळच्या विधानसभेला देखील वेगळं चित्र निर्माण होईल अशी आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना अपेक्षा आहे. एकदा त्यांचा खासदार निवडून आला होता ही वस्तुस्थिती आहे, परंतु आता पुन्हा त्यांचा खासदार निवडून येणं हे अगदी कठीण काम आहे, कारण बहुजन विकास आघाडीचं इतर भागातलं वर्चस्वच जवळपास संपत आलेलं आहे. आता ह्या संपूर्ण वसई तालुक्याला आणि पालघर जिल्ह्याला कल्पना आहे की बहुजन विकास आघाडीचे जे तीन आमदार आहेत हे काय काम करतात. एक महानगरपालिकेच्या कामाचं श्रेय घ्यायचं आणि महानगरपालिकेने केलेली कामं ती आम्ही केली असं दाखवायचा हा त्यांचा एक प्रयत्न असतो, परंतु आमदार म्हणून त्यांनी काय कामं केल्यात हा मला त्यांच्या प्रवक्त्यांना माझा सवाल आहे. बहुजन विकास आघाडीचा पराभव करण्यासाठी आम्हाला विशेष काही करायची गरज लागणार नाही. bahujan vikas aghadi त्यांनी न केलेल्या कामाची लोकांनी दखल घेतलेली आहे आणि त्याच्यामुळे बहुजन विकास आघाडीचे भविष्यात सर्वच उमेदवार त्यांचे पडणार आहेत.